हे बघा, आता कपडे धुण्याचाच हॉस्टेलमध्ये एक प्रॉब्लेम असतो की लोकल करन्सीमध्ये 10,000 rupees riyal, 10,000 riyal झाले, म्हणजे $2.5. वॉशिंग ड्राय सर्व त्यांचंच मी नंतरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेन. आणि हा बेड आहे, अशा प्रकारचे आहेत, 1 2 3 4. कपडे सुकत ठेवायचे असेल, म्हणजे सुकत असं नाही म्हणेन, पण नॉर्मल हँगर वगैरे दिलेले, एअर कंडिशन आहे. खाली लॉकर आहे, लॉक आपला स्वतःचं पाहिजे. आणि हे टॉयलेट आहे, असं हॉट वॉटर, कोल्ड वॉटर संपूर्ण. शॉवर जेल नाही आहे, शॅम्पू पण नाही आहे, टॉयलेट पेपर फक्त दिला आहे आणि लिक्विड बस. बाकी क्लिनिंग दररोज केली जाते. हा काही सीन आहे, कर्टन. ओके, ACचं टायमिंग ह्यांनी 12 ते 6 सांगितलं आहे, पण तुम्ही चालू ठेवू शकता, म्हणजे जर तुम्ही आतमध्ये असाल तर. ओके, आणि हां, करन्सी विषय राहिला असं काय. हां, हे बघा, ही इकडची सर्वात मोठी नोट आहे 50,000ची, 50,000 रियाल. ओके, आणि आत्ता मी त्यांना हे 100 रुपीज, 100 रियालची Cambodian National Bank of Cambodia, भंतेजींचा photo आहे, गौतम बुद्धांची. आणि हे माझ्या मते नाही माहिती, स्तूप ही 20,000 रियाल. हे किंग आहे तिथले कंबोडियाचे. ओके, त्यांचा फोटो आहे 20,000. अजून एक येते 10,000 येते, 5,000, 1,000, नंतर 200 आणि 500ची पण येते, पण ती नाही आहे आता. बाकी कॉईन तर मी काय बघितलीच नाही अजून, बहुतेक कॉईन नसतील. ओके, अशा पद्धतीने आहे लाईफ आहे. बेडशीट, पिलो दररोज बदली केले जातात, त्यामुळे टेन्शन नाही.
आज आत्ता तुम्हाला पाकिस्तानी रेस्टॉरंटमध्ये नेतो. इंडियन रेस्टॉरंटसुद्धा आहे, पण थोडं लोकेशन डिफरंट आहे. म्हणजे एका साईडला केरलाचं रेस्टॉरंट आहे, केरला ऑनर आहेत, आणि एका साईडला इंडियन पण आहेत, पाकिस्तानी पण आहे, श्रीलंकन पण आहेत. रेस्टॉरंट खोललेले आहेत सुरू. त्याचा व्हिडिओ बघूया. मोबाईल सेकंड हँड आता मोस्टली बघा असे मीठ, पण आता कसं आहे माहिती आहे, इकडे मीठचा काय आहे कसं आहे ते काय माहिती नाही आहे, आणि ते जे सॉसेस वापरतात ना ते पण माहिती नाही. आणि बहुतेकशा वेळा त्याच्यामध्ये तेल म्हणून जे वापरलं जातं ते नॉनव्हेज म्हणजे मांसाची चरबी असते. ओके, हे जाणवलं आहे. मी एकदा एक पिझ्झा खाल्लेला, तर त्या पिझ्झाची टेस्टच वेगळी होती. म्हणजे त्याची जी ऑइल जे वापरलं होतं ना, तर तेच पूर्णपणे एकदम वेगळ्या पद्धतीने होतं असं. बाकी हा बघू शकता एरिया, जिथे हे हॉस्टेल आहे ते हायफाय आहे. हायफाय म्हणजे मुंबईच्या ना कम्पेअर नाही करू शकत तुम्ही, जुहूचा एरिया वगैरे म्हणा किंवा वेस्ट आपली साऊथ बॉम्बे. पण हां, इथे एम्बसीज आहेत. या रोडच्या त्या साईडला सिंगापूर एम्बसी आहे आणि तिथे मॉन्युमेंटसुद्धा आहे त्यांचा, काय बोललं जातं त्याला, इंडिपेंडन्स. म्हणजे इथे ही जी कंट्री होते आहे ती तसं बघायला गेलं तर बुद्धिस्ट आहेत. ओके, पण म्हणजे इकडचे जे किंग आहेत ते सुद्धा बुद्धिस्ट आहेत, पण कम्युनिस्ट गव्हर्मेंट असल्यामुळे इथे रिलिजियस मॅटर तेवढं असं म्हणजे पुढे आपलं जसं इंडियामध्ये जो काय प्रकार घडत असतो तशा पद्धतीने नाही आहे. म्हणजे रिलिजन फक्त एक म्हणतात ना, एक जगण्याचा मार्ग आहे. म्हणजे बाबा तो एक मी असा जगतो तर बाबा हे प्रत्येक धर्माच्या नुसार जशी रूपरेषा जशी असते तशी. बाकी काय असं कुठे काय प्रोटेक्शन म्हणा, रिलिजन किंवा आम्हीच ग्रेट तुम्ही असे, असं काय बघितलेलं नाही आहे. आणि चायनीज इमिग्रेशन, चायनीज भरपूर इन्फ्लुअन्स आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही इथे चायनीज बघू शकता. ओके, त्यामुळे हे आहेत व्हिएतनामीज लोक आहेत, त्या सगळ्या गोष्टी. पेट्रोल पंप 4 ते 5 वेगवेगळ्या डिफरंट कंपनीज मी बघितल्या, आपल्यासारख्या नाही आहेत. इंडियन ऑइल म्हणा किंवा हिंदुस्तान पेट्रोलियमसारखं. गाड्या भरपूर मजबूत आपल्याला बघा, ही गाडी, ती त्याच्या पुढची गाडी, म्हणजे एकदम मजबूत मजबूत गाड्या आहे. हां, फुटपाथ मी म्हणेन चालण्यासाठी कमी आहे, पण गाडी पार्किंगसाठी जास्त दिसलं. कदाचित हा आतला रोड आहे म्हणून, पण त्या साईडला थोडासा मेन रोड आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आपण दुसरा रोड घेऊया म्हणजे तो बरा पडेल, कारण त्या रोडने आपल्याला आता हा बघा मिडल रोडला इथे तुम्हाला पार्क करताना बघितलं पाहिजे. वन वे आहे, पण हे अशा पद्धतीने कोणी घुसत असतं. पण गाडी मला भरपूर आवडलं इकडचा. ही कंपनी कुठली आहे माहिती नाही, पण ही गाडी बघा, टोयोटाची, जशी टोयोटाच आहे, अरे त्या पद्धतीने आहे संपूर्ण. हां, टॉपिकवरती येतो. शेंगा, ड्रमस्टिक, शेवगाच्या शेंगा. हे बघा किती गाड्या आहेत. मी बहुतेक आमिर खानची गाडी बघितलेली आहे अशी अशा पद्धतीने उतरताना, आणि खरंच लक्झरी गाडी आहेत. म्हणजे आम्ही आफ्रिकेला त्याच्या पद्धतीने, म्हणजे सेम ती नव्हती पण तशाच पद्धतीची गाडी झांझिबारमध्ये ट्रॅव्हलिंग केलेली. जबरदस्त कम्फर्ट आहे पूर्ण, एकदम राजा सीटवरती बसतो ना आपण तशा पद्धतीने वाटतं. बाकी प्रत्येकाला इकडे पार्टी सेशन्स भरपूर आहेत. बिअरचा रेट 3000 रियाल, म्हणजे आता तुम्ही <laughs> इंडियन करन्सी बरोबर करून बघा, म्हणजे लेस दॅन $1 आहे या पद्धतीने बघा. हां, आणि डॉलर USD dollar currency इथे लिगली वापरली जाते, म्हणजे तुम्ही ATMमधून सुद्धा डॉलर विड्रॉल करू शकता. इवन पासपोर्ट ऑफिस ते सुद्धा डॉलर घेतात. तुम्ही इवन नॉर्मल शॉपकीपरसुद्धा तुम्हाला प्रत्येक ग्रॉसरी स्टोअरमध्ये तुम्हाला डॉलरची प्राईस डॉलर मेन्शन केलेले दिसते. ओके, 7-Elevenमध्ये बँकॉकमध्ये जी प्राईज आहे ती इकडच्या 7-Elevenमध्ये एक्सपेन्सिव्ह आहे. कदाचित डॉलरमुळे असेल, मी तेवढासा अभ्यास नाही केला त्याच्यामध्ये की 7-Eleven registration कुठे झालेलं आहे. पण कम्पेअर टू बँकॉक इथे प्रोडक्ट थोडेसे म्हणजे 10% 20% एक्सपेन्सिव्ह आहेत. ओके, अच्छा, हा आता मेन रोड आहे, म्हणजे हा रोड त्यांच्या समोर जे मॉन्युमेंट आहे त्याला कनेक्टेड आहे इकडच्यामध्ये. म्हणजे असे छोट्या छोट्या गाड्या मोटरसायकलला अटॅच करून विकले जातात. सेम इथे सुद्धा जसं नॉर्थ ईस्टमध्ये आहे, आपल्या इंडिया नॉर्थ ईस्टमध्ये किंवा पूर्ण भारतातच म्हणायचं, पण नॉर्थ ईस्टमध्ये मी बहुतेक वेळा बघितलं सिक्कीम, आसाम या साईडला, मणिपूर, की छोटं मुलंसुद्धा ते एनर्जी ड्रिंक कन्झ्युम करतात. म्हणजे असं कुठे रिस्ट्रक्शन वॉर्निंग लिहिलेलं, भले त्याच्या कॅनवरती लिहिले बघा, हे मॉन्युमेंट आहे, ते राईट साईडला दिसतं ना ते. आता आपल्याला रोड क्रॉस करायचं मधूनच. हे बोयांग खेमर, खेमर ही यांची लँग्वेज आहे इकडची. कॉर्पोरेट मेन मेन बँक्स. पुढे स्कूल आहे उजव्या साईडला, मी दाखवतो. आता काही लोक येत असतात तर त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की बाबा हा आपल्यालाच काहीतरी वॉर्निंग नको. तसं कोणी अजूनपर्यंत बोललं नाही आहे की बाबा कशासाठी का आहे. हा तुम्हाला किंग दाखवतो इकडचे, हे बघा, हे इकडचे किंग आहेत. मिनिस्टर एज्युकेशन युथ अँड स्पोर्ट्सची बिल्डिंग आहे. हां, तर सांगत होतो टॉपिक की फ्रेंचनी ह्याच्यावरती म्हणजे राज्य केलं होतं, कंबोडियाचा कब्जा केला होता. आणि जर हिस्ट्री वाचलात अजून तर तुम्हाला असं पण दिसेल की सेकंड वॉरमध्ये जापनीजसुद्धा आलेले होते. ओके, म्हणजे व्हिएतनाम या साईडच्या रूटमध्ये. असं कंबोडिया बॉर्डर शेअर करते लाओसला आणि थायलंडला, लाओस, थायलंड अँड व्हिएतनाम. बाकी इकडचं मी जिथून आहे तिथून त्यांची व्हिएतनामची जी सिटी आहे, हो ची मिन सिटी, ती क्लोज आहे, म्हणजे जवळ आहे. इथून कमीत कमी हो ची मिन सिटीला 6-7 तास लागतात आणि $25 खर्च आहे ट्रॅव्हलिंगने, जर तुम्ही सिटिंगने जाताय तर. हां, डिपेंड आहे टायमिंगवरती. सकाळची मॉर्निंगची सुद्धा बस आहे आणि दुपारी 3 वाजतासुद्धा आहे. इंडियन टायमिंग सेम थायलंडसारखा 1 तास 30 मिनटं फॉरवर्ड आहे. ओके, आणि सिग्नल सुरू झालेलं आहे. ते चीफ कमर्शियल बँक PLC. मगाशी मी मागच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही ATMमध्ये पैसे निघत नाही नव्हते. हां, तर ते ATMचा प्रॉब्लेम होता. म्हणजे इथे काही ज्या बँका आहेत, आता कॅनडा बँक मी बोललो ना, मला जे ATM मिळालं नव्हतं त्याच्यात मी विड्रॉल नंतर केले. ती बँक मोस्टली भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांचे ATMs आहेत. आता त्या रूटला मला कसं मिळालं नाही कळलं. KFC, McDonald's बघितलं नाही अजून. हे स्कूल आहे बाय the way, हे त्यांचं पब्लिक स्कूल आहे. KFC, McDonald's बघितलेलं नाही. डॉमिनोज आहे. प्लस थायलंड जसं क्रॉस करता तुम्ही, म्हणजे मी बाय रोडने, तर पोईपेट म्हणून बॉर्डर लागते, त्या बॉर्डरवरती सुद्धा पिझ्झा कॉर्नर आहे. कसिनो भरपूर पडलेले आहेत त्या साईडला. मला तिकडे एवढं व्हिडिओ रेकॉर्ड करता आले नाहीत, नॉर्मल मी माझ्या फोनने केलेलं आहे. असं ही सुद्धा बँक आहे. कंबोडियाचा फ्लॅग पुढे सुद्धा आहे. बरं, कंबोडियाच्या जे वाचनामध्ये येत आहे, म्हणजे ज्यांच्यामध्ये त्यांनी इन्फ्लुएन्स सांगितलेलं आहे, तर इन्फ्लुएन्स आहे ना दोन गोष्टीचा आहे. बुद्धिझम ते मेन्शन करतात आणि ब्राह्मणिझम. हिंदूचं वर्ड नाही आहे कुठे. ओके, <laughs> हा एक कॉन्सेप्ट थोडासा कॉन्ट्रोवर्सीवाला आहे, पण ते जे आहे म्हणजे ज्यांनी फ्रेंच लोकांनी जी काही हिस्ट्री लिहिलेली आहे, ओके, ज्या सगळ्या गोष्टीने संशोधन करून, तर त्याच्यामध्ये हिंदुझम हा वर्ड नाही आहे. असं त्याचे पुरावे तुम्हाला यांग युथ, त्याचे पुरावे इकडचे जे म्युझियम आहेत तिथे त्यांनी पुरावे सहित दाखवलेले आहेत.